आणि बारदान घोटाळ्याचे दोन गुन्हे दाखल. महामंडळाने गरुडाचे पंख छाटले. दीड वर्ष बारदाने पडून होती, अधिकारी गप्प का? महामंडळातील छोटा उंदीर पोत्यात अडकला असला तरी बोके मात्र निसटल्याची चर्चा आहे. महामंडळामध्ये बारदान घोटाळा झाल्याची दबक्या आवाजात चर्चा होती, परंतु Vichar Vaadalने महिन्याभरापूर्वीच पोत्यांमुळे अधिकारी गोत्यात हे वृत्त झळकावले आणि तपासाची चक्रे फिरली. काय आहे हा घोटाळा? कुणावर झाला गुन्हा दाखल? अक्षम्य चुका करूनही कोण निसटले आणि आणखी गुन्हे दाखल होण्याची शक्यता किती? या संदर्भातील आजचं हे वृत्त. दोन हजार एकोणावीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस या वर्षात आदिवासी महामंडळाने शेतकऱ्यांचा भात खरेदी करताना त्यांचीच बारदाने घेतली होती. त्यावेळी संबंधित शेतकऱ्यांना महामंडळाने बारदानं परत केली नव्हती किंवा त्यांचा मोबदलाही दिला नव्हता. ही सर्व बारदाने शेतकऱ्यांना परत करण्यासाठी शासनाने एका एजन्सीला नेमलं होतं. दोन हजार एकोणावीस वीसची बारदाने सुमारे दीड वर्षापूर्वी खरेदी केंद्रांवर आली होती, तर दोन हजार वीस एकवीसची बारदाने सहा महिन्यांपूर्वी आली होती. जर खरेदी केंद्रांवर ही बारदाने आली होती तर वर्ष दीड वर्षात ती शेतकऱ्यांना का वाटप केली गेली नाही? याला केवळ गोदामपालक जबाबदार कसे? खरंच ही बारदाने गोदामात आली होती की परस्पर विकली होती? याबाबतची तक्रार अपर्णा खाडे आणि किशोर पानसरे यांनी केली होती. Vichar Vaadalने त्यावेळी लाखोंचा घोटाळा झाल्याचं वृत्त प्रसिद्ध केल्याने व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी तातडीने मेसर्स केपीएन या लेखापरीक्षक युनिटला चौकशीसाठी नेमलं होतं. दरम्यानच्या काळात काही व्यापाऱ्यांकडील बारदान गोळा करून ती शासकीय असल्याचा भासवण्याचा प्रकार झाला. त्यामुळे काही अंशी चोरी झाकली गेली असली तरी अखेर चोरी उघड झालीच. खर्डी आणि किन्हवली केंद्राचे भातसानगर, बाभळे, सावरोली येथील गोडाऊनमध्ये सुमारे पंचेचाळीस हजार बारदान कमी असून बत्तीस हजार बारदान अत्यंत निकृष्ट असल्याने याकरिता किन्हवली आणि शहापूर पोलीस स्टेशनमध्ये जव्हार उपप्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील यांनी स्वतः फिर्याद दाखल केली आहे. याकरिता प्रतवारी कर्मचारी गरुड यास जबाबदार धरले असून पंचवीस लाख रकमेचा अपहार झाल्याची फिर्याद नोंदवली आहे. खरं तर या प्रकरणाला केवळ गरुडच जबाबदार कसा? बारदाने नक्की गोदामात आली होती का?
आणि ती आली असतील तर वाटप न करणाऱ्या गरुडवर महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई का केली नाही? या संदर्भात Vichar Vaadalच्या वतीने उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे यांच्याशी संपर्क साधला असता बारदाने गोदामात असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. मात्र तरीही आम्ही घोटाळा झाल्याचं ठासून सांगितलं होतं आणि ते खरंही ठरलं. तथापि महामंडळातील रावणांनी केवळ गरुडाचेच पंख छाटले आहेत. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूरचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर आणि किन्हवलीचे पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Shivkumar Jadhav, P S I Suradkar करत आहेत. बारदानाचे आणखी गुन्हे दाखल होण्याची शक्यता असून अधिकाऱ्यांनी केलेली लबाडी त्यांच्याच अंगलट कशी आली याकरिता अवश्य पहा Vichar Vaadalचा पुढील भाग.